फतेपुरी महाराज की, संत बाळूमामाच्या नावानं, मेंढी माऊलीच्या नावानं, येळकोट येळकोट.
चांगलं. चांगलं. जय मल्हार.
जय मल्हार. मी धनगर समाज युवा मल्हार सेना मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे. आज हिंगोली जिल्ह्यातील आमच्या मेंढपाळ बांधवांच्या वाड्यावर फतेपुरी महाराजांची पूजा करून वार्षिक पारंपरिक हा आमच्या मेंढपाळ बांधवांचा सण आहे आणि आजच्या दिवशी फतेपुरी महाराजाची पूजा करून नैवेद्य वगैरे अर्पण करून मोठ्या संख्येने माझा मेंढपाळ बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. आणि दरवर्षीही अशाच रानमाळावर माझा मेंढपाळ बांधव या ठिकाणी फतेपुरी महाराजांचा एक महाप्रसाद आणि भंडारा करत असतो. तर या ठिकाणी कुठलीही व्यवस्था नाही, या ठिकाणी पूर्ण जंगल आहे आणि या ठिकाणी फोर व्हीलर टू व्हीलरसुद्धा येत नाहीत आणि अशा अवस्थेमध्ये खरंच माझ्या मेंढपाळ बांधवांच्या खूप मोठ्या अडचणी येतात. तरी पण या सर्व अडचणीवर मात करून माझा मेंढपाळ बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येनं अ, आपल्या मेंढ्या चारत चारत अ, आपल्या या मेंढ्या माऊलींची सेवा करून या ठिकाणी नेहमी ते अ, फतेपुरी अ, महाराजांचा या ठिकाणी महाप्रसाद अ, हे करत आहेत. अ, तरी मी अ, सर्व मेंढपाळ बांधवांना आज हार्दिक शुभेच्छा देतो.